Rahaupdatenews.
बाहेर जिल्ह्यातील अट्टल मोटरसायकल चोरीच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला या गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकल चोरीबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव पथकास गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार भगवान उर्फ लंगड्या करगळ, राहणार सोनगाव, तालुका मालेगाव हा त्याचे साथीदार आकाश गायकवाड, राहणार जळगाव फाटा निफाड, दादू सोनवणे, दरेगाव, तालुका मालेगाव यांच्यासोबत मोटरसायकल चोरी करून असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून सदर पथकाने भगवान उर्फ लंगड्याबाबत माहिती काढून तो जळगाव फाटा निफाड येथे मिळून आला. त्याचा साथीदार आकाश गायकवाड निफाड सटाणा येथून मिळून आला. तसेच दुसरा साथीदार दादू सोनवणे. सदर पथकाने तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलीबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता भगवान उर्फ लंगड्या करगळ, आकाश गायकवाड, दादू सोनवणे यांनी चाळीसगाव शहर व तालुका भागातून चोरी केलेल्या तीन मोटरसायकली काढून दिल्या. सदर मोटरसायकली चोरीबाबत चाळीसगाव शहर व मेहुणबारे पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असल्याने सदर आरोपींना आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापर केलेली दुचाकी मोटरसायकल देखील काढून दिल्याने चोरी केलेल्या सुमारे दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या चार दुचाकी मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीकरिता चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. आरोपी भगवान उर्फ लंगड्या करगळ यावर जळगाव, नाशिक, धुळे जिल्ह्यात विविध ठिकाणी दरोडा, जबरी चोरी, चोरीचे तेरा गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस उपअधीक्षक श्रीमती कविता नेरकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस मुरलीधर धनगर, महेश पाटील, भूषण शेलार, सागर पाटील, मिलिंद जाधव, दीपक चौधरी, भारत पाटील, स्थानिक पोलीस जळगाव अशांनी केली आहे. Bureau report Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.